नमस्कार shetkari बांधवांनो, कृषी मित्र अनंत या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, झाडाची पांढऱ्या मुळीची वाढ होण्यासाठी आपण बऱ्याच वेळा हुमिक ऍसिड बाजारातून आणत असतो व देत असतो व त्यासाठी आपल्याला पैसे मोजावे लागतात मोजावे लागतात. परंतु आज तुम्ही पाहू शकतात मी घरगुती पद्धतीनं अतिशय एकदम शून्य रुपयामध्ये हुमिक ऍसिड बनवलेलं आहे. हे दहा लिटर हुमिक ऍसिड बनवले हे माझ्या समोर आहे आणि हे मी कसं बनवलंय हे मी तुम्हाला आज पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि याची बनवण्याची पद्धत, वापरण्याचं प्रमाण, योग्य पद्धत काय आहे हे सर्व सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आजच्या या आपल्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये आपण पहिल्या व्हिडिओमध्ये अंडा ताक संजीवक कसं बनवायचं ते पाहिलं. त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी घरगुती टॉनिक कसं बनवायचं ते पाहिलं. त्यानंतर तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की चिलेटेड कॅल्शियम कसं बनवायचं व आजचा हा व्हिडिओ आपला हुमिक ऍसिड घरगुती पद्धतीने कसं बनवायचं यावर असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तर मित्रांनो, हुमिक ऍसिड बनवण्याच्या आधी आपण बघू की हुमिक ऍसिड नेमकं बनतं कसं. हुमिक ऍसिड बनण्यासाठी आधी आपल्याला ह्युमस नावाचा एक पदार्थ असतो, तो बनतो व त्यापासून आपल्याला जे मिळतं ते हुमिक ऍसिड, फल्विक ऍसिड व ह्युमिन हे तीन असे घटक आपल्याला मिळतात. तर सर्वप्रथम आपण पाहू की ह्युमस कसं बनतं. म्हणजे आपण जे सडलेलं कुजलेलं जे पाला पाचोळा, शेण, कंपोस्ट जे आहे ते आपण टाकत असतो. तर ते टाकल्याच्या नंतर मग त्याची पूर्ण डिकम्पोजिशनची प्रक्रिया सुरू होते, त्याला सडण्या कुजण्याची प्रक्रिया सुरू होते. तर त्याला जे मातीमधले वेगवेगळे बॅक्टेरिया, फंगस आहेत ते त्याला ते पार्टिकलला एकदम छोट्या छोट्या तुकड्यामध्ये तोडण्याचं, डिग्रेडेशनचं काम करतात. व हे डिग्रेडेशनचं काम बऱ्याच दिवस वर वर्षानुवर्ष चालत राहतं. व हे डिग्रेडेशन झाल्याच्या नंतर त्या पदार्थाचं स्थिरीकरण म्हणजे स्टॅबिलायझेशन होतं व त्यापासून एक आपल्याला काळपट रंगाचा पदार्थ पाहायला मिळतो, त्याला आपण ह्युमस म्हणतो. व ह्या ह्युमसमध्ये हुमिक ऍसिड, फल्विक ऍसिड व ह्युमिन असतं. मित्रांनो, हुमिक ऍसिड बनवायला सुरू करताना सामग्रीमध्ये काय नाही, दोनच गोष्टी लागणार आहेत आपल्याला. एक तर मी पाणी घेतलेलं आहे ड्रममध्ये आणि तुम्ही पाहू शकता हे दीड ते दोन वर्ष कुजलेलं असं शेण आहे. आता हे शेण घेताना आपण ताजं शेण किंवा नाही कुजलेलं घ्यायचं नाही. त्याचं मुख्य कारण असं आहे की ते व्यवस्थित त्याचं डिग्रेडेशन झालेलं नसतं, कुजलेलं नसल्यामुळं त्याचा वास येतो आणि आपलं ते जे हुमिक ऍसिड आहे ते बनणार नाही. त्यामुळं ज्या बऱ्यापैकी असं बनलेलं दीड दोन वर्ष जुनं असं शेणखत घ्यायचं. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये ते गवऱ्या घ्यायला सांगतात, दोन वर्ष ठेवलेल्या किंवा तीन वर्ष ठेवलेल्या, परंतु त्या गवऱ्या मला उपलब्ध झाल्या नाहीत, त्यापासूनही बनतं. आणि त्यामुळं मी हे आपलं जे शेणखत आहे ते प्रत्येकाला उपलब्ध होऊ शकतं सहजरित्या, म्हणून मी हे घेतलेलं आहे. आणि हे शेणखत जे आहे ते आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जे दगड काडी कचरा जो आहे तो नाही येऊन द्यायचा ह्याच्यामध्ये, आणि दुसरं काहीच लागणार नाही आपल्याला. ते मी आता हे पहिले काय करतो, चाळून घेतो. हे चाळून घेताना व्यवस्थित चाळणीच्या माह्यानं व्यवस्थित चाळून घेतलं म्हणजे त्याचे जे बारीक एकदम फाईन पार्टिकल्स आहेत तेच याच्यामध्ये पडणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात दहा लिटर मी पाणी घेतलेलं आहे ड्रममध्ये. दहा लिटर पाण्यासाठी जवळपास तीन किलो हे चाळणीनं चाळून असं शेणखत घेतलेलं आहे. हे असं काळ्या रंगाचं आहे बघा, तुम्ही पाहू शकतात, काळी कचरा यामध्ये कसल्याही प्रकारचा नाही. आता हे ड्रममध्ये मिक्स करायला हे पूर्णपणे तीन ते चार किलो दहा दहा लिटरसाठी घेऊ शकतात तुम्ही, तसं काही नाही. हे मिक्स केलेलं दिस पाहू शकतात, जवळ घ्या थोडं. आणि हे केल्याच्या नंतर हे आपल्याला असं पूर्णपणे ह्याला असं ढवळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता हे टाकले आपण, ह्याला व्यवस्थित ढवळले. आता तुम्ही पाहू शकता यानंतर मी याला आता इथं झाकण लावले. सावलीला हा ड्रम ठेवायचा आहे आणि काय करायचं आहे, दिवसातून दोन वेळेस याला आपण झाकण उघडून व्यवस्थित त्याला एकदा काठीच्या साहाय्यानं ढवळून घ्यायचं आहे, परत झाकून ठेवायचं आहे आणि डबल संध्याकाळी एकदा ढवळायचं, म्हणजे दिवसातून दोनदा याला ही प्रक्रिया करायची आहे. आता याच्यामध्ये काय होतं आहे, आपण हे जे बनवायला ठेवलेलं आहे हे आपलं पूर्ण त्याच्यामधलं जे अर्क आहे ह्युम ह्युमसमधलं जे आपण टाकले कुजलेलं शेणखत, त्यातलं घेण्यासाठी कमीत कमी पाच दिवस ठेवा. पाच दिवसानंतर ते एकदम परफेक्ट बनतं. त्यानंतर त्याला व्यवस्थित सुती कापड्याच्या मदतीनं गाळून घ्या आणि मग ते जे बनलेलं आहे ते तुमचं तयार झालेलं आहे, परफेक्ट असं हुमिक ऍसिड तयार झालेलं आहे सोडण्यासाठी. तर आता आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूत की हे हुमिक ऍसिड पांढऱ्या मुळीची वाढीसाठी किंवा झाडासाठी कसं फायदा देतं आणि याचा प्रमाण काय, हे व्हिडिओच्या आता शेवटच्या टप्प्यात बघू. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकतात आता हे जवळपास मी पहिले बनवलेलं आहे हे. आणि जर मग तुम्हाला याचा अजून जबरदस्त रिझल्ट पाहिजे असेल, एकदम क्वालिटी रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाव किलो गूळ पण टाकू शकतात. पण काळा सेंद्रिय गूळ असा होतो नैसर्गिकरित्या बनलेला, तो काळा गूळ यात मिक्स करायचा आहे. दहा लिटर जर असलं बनलेलं तर पाव किलो गूळ गूळ तुम्ही टाकू शकतात, याप्रमाणे ध्यानात घ्यायचं. आणि आता ह्याचं जे ते टाकल्यानंतर जर गूळ मिक्स करून टाकल्यानंतर जबरदस्त रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ह्याचं जे प्रमाण आहे ते आता तुम्ही जर याचं जास्त करून तुम्ही याला ड्रिपद्वारे सोडण्याचा प्रयत्न करा, कारण हे रूट झोनमध्ये काम करतं, मुळापाशी काम करतं, मुळाची वाढीसाठी काम करतं. स्प्रेइंगसाठी जर वापरायचं असलं फवारणीसाठी तर पंचेचाळीस ते पन्नास एम एल प्रमाण राहून द्या. आणि जर ह्याला तुम्हाला ड्रिप ड्रिप वॉटर सोडायचं असलं तर एकास दहा रेशो, म्हणजे जर हे दहा लिटर जर तुमचं हुमिक ऍसिड असेल तर शंभर लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ड्रिप वॉटर सोडून द्या, म्हणजे एकास दहा रेशो आपल्याला मेंटेन ठेवायचा आहे. आणि आणि यामध्ये अजून एक आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची, हे बनल्याच्या नंतर जर ह्याचा आपल्याला सडका कुचका वाची वास येत असेल तर हे बनलेलं नाही, हे ध्यानात घ्या. कारण की अनएरोबिक कंडिशन म्हणजे त्याला ऑक्सिजन न भेटल्यामुळे ते व्यवस्थित बनलं नाही, ह्याचा वास नॉर्मल वास येतो आपल्या मातीसारखाच. तर मित्रांनो हुमिक ऍसिड जो आहे तो पॉलिफिनॉल कॅटेगरीमधला एक ऑर्गॅनिक मॉलिक्यूल आहे आणि तो वीक ऍसिड असतो. म्हणजे त्याचा पी एच जर पाहिलं तुम्ही तर आपण त्याचा पी एच बी चेक करणं आवश्यक आहे. तुम्ही पाहू शकता हे लिटमस पेपर माझ्या हातात आहे, हे मारा हे बाजारामध्ये भेटतंय, हे शेतकऱ्यासाठी उपयुक्त आहे. पी एच चेक करीत चला. आता तुम्ही पाहू शकता हे जे मी बनवलेलं आहे याच्यामध्ये मी डीप केलं याला, आणि आता याचा रंग जो आहे याचा साधारण साडेसहा ते सातच्या दरम्यान हा पी एच रंग आहे, म्हणजे हे बनलेलं आहे व्यवस्थित. आणि जो ह्युमिक ॲसिडचा पी एच आहे तो साधारणतः वीक ॲसिड असल्यामुळं आपल्याला त्याच रेंजमध्ये पाहिजे पाहिजे. आणि जर पी एच व्यवस्थित नाही आला तर थोडं जे डायल्युशन आहे म्हणजे आपण जे पाण्याचं प्रमाण आहे ते पाण्याचं प्रमाण थोडं जास्त करायचं, जेणेकरून आपला पी एच व्यवस्थित राहील व झाडाला सोडण्यासाठी नंबर एक बनन ते. आता एकदम शेवटी आपण हे ह्युमिक ॲसिडचे फायदे बघू.
हुमिक ऍसिडच्या फायद्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मातीची गुणवत्ता सुधारते, पिकांच्या मुळांची वाढ होते, पांढऱ्या बारीक मुळांचा विकास वाढवते, मुळांची लांबी व जाडी दोन्ही वाढवते. पोषण तत्व जे आहेत N P K, calcium, magnesium, zinc हे चिलेटेड फॉर्ममध्ये असलेले उपलब्ध सहज उपलब्ध करतं. खतापेक्षा टाकण्यापेक्षा वीस ते तीस टक्के हुमिक ऍसिडमुळे त्याचा परिणाम वाढतो. उपयुक्त जीवाणू, फंगस, ॲक्टिनोमायसिट बॅक्टेरिया वाढतात, सेंद्रिय पदार्थाचे विघटन होते. तर असे खूप हुमिक ऍसिडचे आपल्याला फायदे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून सांगा व अशाच नवीन व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.